मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर राज्य सरकारने एक जुलैपासून महाराष्ट्रात देखील लाडकी बहीण योजना सुरू केली असून एकतीस ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरण्याची अंतिम तारीख असली तरी राज्यात गोंदिया जिल्हा हा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यात नंबरवर असल्याची माहिती गोंदिया विधानसभा क्षेत्राचे अपक्ष आमदार विनोद अग्रवाल यांनी दिली आहे. गोंदिया विधानसभा क्षेत्रात ब्याऐंशी हजार महिलांनी लाडकी बहीण योजनेचा आतापर्यंत अर्ज भरला असून त्या सत्तर हजार महिला यात पात्र झाल्या आहेत. तर पाच हजार महिलांनी या योजनेचा ऑफलाईन अर्ज दाखल केला असून लवकरच त्यांचे अर्ज देखील मंजूर करण्यात येतील. तर ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा अर्ज दाखल केला नाही तर त्यांनी एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज भरावे अशी विनंती आमदार विनोद अग्रवाल यांनी लाडक्या बहिणींना केली आहे. तर नगर परिषद क्षेत्रात या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी ऑनलाईन केंद्र तसेच ऑफलाईन केंद्र तयार करण्यात आले आहे.
गोंदिया तालुक्यामध्ये एकूण ब्याऐंशी हजारच्या वर लाभार्थ्यांनी अर्ज केले होते, त्यापैकी ऐंशी हजारच्या वर लाभार्थ्यांचे अर्ज पात्र झालेले आहेत. आणि गोंदिया विधानसभेचा विचार केला तर सत्तर हजारच्या वर अर्ज आज मंजूर झालेले आहेत. पाच हजार ऑफलाईन अर्ज आज प्रलंबित आहेत आणि येणाऱ्या सतरा तारखेच्या पूर्वी हा आकडा आपल्याला ऐंशी हजारपर्यंत कसा नेता येईल याकरता सर्व प्रकारची उपाययोजना आपण केलेली आहे. आणि सत्तर हजार अर्जांना कालच आम्ही ज्या कमिटीच्या मी या निवड समितीच्या मी अंतिम यादी मान्य करण्याचा जो अध्यक्षपद माझ्याकडे आहे आणि आमचे सदस्य आहेत त्यांच्यासोबत आम्ही या सर्व सत्तर हजार अर्जांना मान्यता दिलेली आहे. निश्चित रूपाने त्यांनासुद्धा पुन्हा मान्यता मिळणार आहे. आणि जे जे कमतरता त्या अर्जांमध्ये होती त्या तीन चार दिवसामध्ये जवळपास चार हजारच्या वर आकडा आपल्या गोंदिया तालुक्याचा होता, तो आता फक्त एक हजारावर आलेला आहे आणि त्यांचे अर्ज त्यांना सुधारता येतात आणि ते निश्चित रूपाने पात्र होतील. शहरी भागामध्ये अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणारे अनेक लोक असतात, व्यापारी असतात, उद्योगपती असतात, अनेक नोकरी करणारे लोकंसुद्धा या ठिकाणी वास्तव्य करतात आणि त्यांना या योजनेचा लाभ देता येत नाही. ज्यांचे उत्पन्न अडीच लाखपेक्षा कमी आहे अशा लोकांकरता ही योजना आहे. आणि म्हणून ग्रामीण भागाच्या तुलनेमध्ये शहरी भागामध्ये ही लाभार्थ्यांची संख्या कमी आहे. आणि दुसरे अजून काही लाभार्थी समजा श्रावणबाळचा लाभ घेत असतील, काही संजय गांधी निराधारच्या योजनेचा लाभ घेत असतील, ते सुद्धा या लाभार्थी या योजनेमध्ये बसत नाही. तर अशा प्रकारे आता गोंदियामध्ये शहरामध्ये सुद्धा एकही लाभार्थी वंचित राहता कामा नये याकरता आमचे प्रयत्न सुरू आहेत.
तर ज्या महिलांचे किंवा कुटुंबियांचे वार्षिक आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखाच्या आत आहे अशा महिलांनी या योजनेचा अर्ज करायचा आहे. तर ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा अर्ज दाखल केला अशा लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाआधी एक किस्त देण्यात येणार असल्याची माहिती गोंदिया विधानसभा क्षेत्राचे अपक्ष आमदार विनोद अग्रवाल यांनी दिली आहे.